शंभर रुपयाची दोन हजार तीस मध्ये, दोन हजार तीस किंवा पस्तीस पर्यंत तुम्हाला ही कंडिशन आपल्याला दिसेल की जर आपण पाण्याची बचत नाही केली तर. आणि बचत कशी करतो आपण? बचत एकाच प्रकारची होते का? सांडपाणी जे असते, हा सांडपाण्याचं त्याचं संगोपन करावं लागेल आपल्याला, त्याला कुठेतरी विशिष्ट जागावर त्याला जिरवा लागेल, विशिष्ट जागावर जिरवा लागेल, नाही का? नाही की मग ते वाहायला तर वाहू द्यायचं, नाही का? तर एका गावाला, तुमच्या गावाला रोज पाणी येते, एका गावाला जालन्यामध्ये दोन हजार पंधरामध्ये मी गेलो होतो जालना जिल्ह्यामध्ये, तर तिथे पाच किलोमीटर अंतरावरून त्या दिवशी एक टँकर यायचा, पण त्याचा टाइम नसेल, त्याचा टाइम कधी असेल असं काही नव्हतं की आता बारा वाजता येईल बा, एक वाजता येईल. असे लग्न कसे आपले आता अकरा वाजताचं लग्न राहते, तीन आणि चार वाजता. किती वाजते असते का तीन आणि चार? टाइम किती असते पत्रिकेवर? अकरा वाजून वीस मिनिटं, अकरा वाजून दहा मिनिटं आणि तीन आणि चार आपला डीजे चालू राहते. आपल्याला काही म्हणता येत नाही, नाही का? शहरात बरं राहते, शहरात काय असते, पहिले पोटोबा असते, लग्न असते ना, पहिले जेवण करते, तर तू लग्न मग कर की नको करू, पण दूरचे लोक थांबते का? जवळचे लोक त्यांना जेवण करून थांबते बा. तर आपल्याला म्हणायचं आहे की तिथे टँकरनं पाणी यायचं. सरांनी सांगितलं तुम्हाला बघा, ते टँकरनं पाणी यायचं तर तिथे लाईन लागायची, जशी आपली बारी बारी लागते ना, दर्शनाला गेले का तुम्ही बारीमध्ये? दर्शन केलं असेल ना तुम्ही लाईनमध्ये, लाईन लाईनमधून इकडे तिकडे जाता येते का? नाही जाता येत. तर तिथं.